बॅटरी लावून.
आहेत ना ते लबाड ना तुम्हाला.
किती झालं मग?
टीव्हीला आता बसून दाखवीन की तुम्हाला काय.
7-8 बोयर आहे. ते लांब आहे तिथून 200 फूट असते आतमध्ये.
नाही नाही, ते पुण्यात नाही.
हे जे वरती दिसत आहे. सकाळ सकाळी 6 वाजता निघून गडावर आम्ही पोहोचलो फक्त आणि फक्त 8 वाजता. परंतु तिथे आमच्या असं लक्षात आलं की 10 वाजता गड उघडणार आहे.
उमाजी नाईक यांच्या गावी तेव्हाच आम्हाला तिथं जायचं होतं, पण आम्हाला असं वाटलं ऊन होईल आणि उन्हानंतर आम्हाला
त्यामुळे आता आम्ही काहीच करू शकलो नाही. मग आम्ही परत उन्हात हिंडावं लागेल, त्यासाठी आम्ही गड चढू म्हटलं.
खाली जाऊन आम्ही आता जाणार आहोत.
परंतु असं आमच्यासोबत घडलं, तुमच्यासोबतही घडू नये त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की 10 वाजताच गड उघडतो.
क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर तो तिथं गेल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल
कितीही लवकर जाण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. कित्येक पर्यटक आमच्यासारखे वापस गेले. तर मग मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा भाग 2मध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र unknowntraveller1969. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, मागचे व्हिडिओ बघून घ्या आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. तर मग मित्रांनो आम्ही आता खाली परत उतरतो आहे. खाली उतरून आम्ही आता आदी क्रांतिकारक यांच्या गावी जाणार आहोत, उमाजी नाईक, महाराष्ट्राचे पहिले आद्य क्रांतिकारक. परंतु असा विषय आहे की मित्रांनो या घाटातून चढणं सोपं आहे, पण उतरणं तेवढंच अवघड. आता तुम्ही बघू शकता की तिथून आपल्याला कसा कच्चा रस्ता लागत आहे, कारण महाराष्ट्र शासन अजूनही गंभीर होत नाही आहे. ज्या क्रांतिकारकाने पहिला उठाव केला त्याला इतकं वंचित ठेवलं आहे की त्याला त्याच्या गावाला जायला रस्ता देखील नाही. तांड्यासारखा परिसर आहे आणि आजही त्या एवढ्या मोठ्या माणसाला वंचित ठेवणं म्हणजे लयच गंभीर विषय आहे. पुढे तर मित्रांनो रस्ता अडवला गेला आहे, म्हणजे गावातून त्या स्मारकाकडे जाण्यासाठी रस्तासुद्धा उपलब्ध होत नाही आहे. म्हणजे किती कठीण परिस्थिती आहे. जसं शिवाजी महाराजांचं होतं तसंच काहीसं इकडं दिसतंय. म्हणजे जर ज्योतिबा फुलेंनी जर समाधी शोधली असती तर आज महाराजांचीही तसेच हाल असते का, हा एक पडलेला प्रश्न. आणि ज्या माणसाने सगळ्यात पहिला उठाव केला त्या माणसाला आजही तिथे फक्त आणि फक्त त्यांचा पुतळा आहे मित्रांनो.
उमाजी नाईक पहिले आद्य क्रांतिकारक, त्यांनी कोणता उठाव केला होता? भिल्ल उठाव.
तिथे गेल्यानंतर मित्रांनो आम्हाला त्यांचे वंशज मिळाले आणि त्यांनी आम्हाला बरीचशी माहिती दिली. गडाच्या कोपऱ्याला तिकडच्या साईडने ते राहत होते आणि तिथेच त्यांनी त्यांचं ठाण मांडून बसले होते. तिथेच ते न्यायनिवाडा करत तिथेच राहत. गडाच्या आजूबाजूला 7 भुयारा आहेत मित्रांनो. त्यांचेच वंशज आपल्याला माहिती देताना तुम्ही बघू शकता. समोर त्यांचे थेट 7वे वंशज आपल्याला माहिती देत आहेत, तुम्ही बघा आता.
अरे, खरंच तीन भुयार आहे याच्यामध्ये ना?
आहेत ना तीन लबाड ना तुम्हाला.
किती तास लागले मग?
7-8 भुयार आहेत.
हम्म.
ते लांब आहे तिथून 200 फूट असते आतमध्ये.
नाही नाही, ते पुण्यात नाही.
हे जे वरती दिसत आहेत त्या कोपऱ्याला कडेकडेला त्यांनी 7 भुयारं आहेत असं म्हटलं जाते.
हां.
हा, हे काय इथं वा त्या झाडाच्या मध्ये ते काय बिथाड आहे त्याचं घर आहे.
हां. त्यांचं तिथं घर होतं.
आता ते एवढं काय पहिले.
आपण आलो आहे पुरंदर, परंतु पुरंदर किल्ला 10 वाजता सुरू होणार आहे, त्यामुळे आपण इकडे उमाजी नाईक यांच्या जन्मस्थळी आलो आहे. आणि गौरव भाऊ तुम्हाला थोडक्यात माहिती देतील उमाजी नाईकबद्दल. सांगा गौरव भाऊ उमाजी नाईकबद्दल.
उमाजी नाईकबद्दल मी थोडं वाचून सांगणार आज, सध्या आठवून एवढं.
आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक.
येता येता आम्हाला व्ह्यू भारी भेटला, त्यामुळे आता थोडीशी काहीतरी रील बिल करण्याचा प्रयत्न करतायत, तर तुम्ही बघू शकता. काहीतरी गंमत जंमत करावी म्हणून काहीतरी आता असं करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. घ्या गोड समजून. असो, मेन मुद्दा की तुम्ही या बघा, आजही उमाजी नाईक यांनी केलेली क्रांती पुस्तकात ज्यांनी वाचलेली आहे त्यांनाच त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु ती इतरांनाही माहिती पडायला पाहिजे. पोट्टे ऐकत नाही, पोट्टे काहीही करू शकतात, कुटानेच केलेत. अरे बापरे, अरे बापरे, हे काय नवीन आता. अरे मायला, हां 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 हां, कॅमेऱ्याच्या फ्रेममधून बाहेर गेलं तरी कुटाने चालूच. <laughs> असो, काहीतरी नवलच. यो यो यो, <laughs> काय राव, <laughs> असो. मित्रांनो, सरकारने लक्ष दिलं पाहिजे, सरकारने स्मारक वगैरे बांधलं पाहिजे.
आणि काय नाही.
समुद्रात 600 कोटींचा शिवरायांचा किल्ला
वास्तुवान शिकवत आहे.
पेक्षा 1-1 कोटी जर असे खर्च केले तर किती मोठं होईल. तर पुन्हा आम्ही आता किल्ल्यावर आलो आहे. आता 10 वाजले जेमतेम आणि आम्हाला आतमध्ये प्रवेश मिळेल. तुम्ही बघू शकता की इकडे सगळं नेचर, निसर्ग आणि काहीसं आम्ही असं आतमध्ये शिरलो.
आपल्या वाटतं मजा आहे पण सजा आहे.
मित्रांनो, आता हाही भाग थोडा मोठा होईल, त्यामुळे आपण तिसरा भाग करू. हा दुसरा भाग तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.